ताईंनो, आपल्या चॅनलवरती मी तुमच्याशी वेगवेगळ्या प्रकारची तेलं जी आहेत ती शेअर केलेली आहेत. केस गळती थांबवण्यासाठी असेल किंवा केस दाट आणि लांब करण्यासाठी असेल किंवा केसांमध्ये चमक येण्यासाठी असेल, केसांचे फाटे फुटलेले असतात त्यासाठी असेल, अशा वेगवेगळ्या कारणांसाठी वेगवेगळी तेलं जी आहेत ती मी बनवलेली आहेत. त्यातून भरपूर सारा मला अनुभव आला. हे दोन अडीच वर्षच नाही तर त्या अगोदरसुद्धा साधारणतः तीन ते चार वर्षापूर्वी, म्हणजे साधारणतः मला यामधला अनुभव जो झालेला आहे तो साधारण पाच वर्ष हा अनुभव मी घेतलेला आहे. आणि त्यातून इतकं माहीत झालं की कशासाठी कोणती आयुर्वेदिक वनस्पती वर्क करते आणि त्या अनुभवातून हे जे आपण तेल तयार केलेलं आहे ते खूप जास्त पॉवरफुल बनलेलं आहे. तुमच्या केसांच्या सर्वच्या सर्व समस्या या तेलाने कमी होतात. तुम्हाला जर हे तेल ऑर्डर करायचं असेल तर स्क्रीनवर जो नंबर दिसतो त्यावर समोर जो नंबर दिसतोय त्यावर तुम्ही कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअप नंबर आहे, व्हॉट्सअपला मेसेजसुद्धा टाकू शकता.
तुमच्या.
सर्व डिटेल तुमच्या समोर येईल मेसेज केल्यानंतर. तर बघा, तुम्ही कुठेही राहत असाल, महाराष्ट्रात राहा किंवा महाराष्ट्राच्या बाहेर राहा, हे तेल जे आहे ते तुम्हाला घरपोच मिळेल. आणि हे जे तेल आहे ते तुम्हाला फक्त आणि फक्त एक महिना वापरून बघायचं आहे, तुम्हाला रिझल्ट जो आहे तो तुमच्या समोर दिसणार आहे.